LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
रस्त्यावर कचरा टाकल्यास कठोर कारवाई, व्हिडिओ होणार सोशल मीडियावर शेअर. महापालिकेची ऑन the spot मोहीम सुरू, आयुक्त सत्यम गांधी यांचे आदेश. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकून शहर अस्वच्छ करणाऱ्या नागरिक आणि व्यावसायिकावर आता कठोर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या आदेशानुसार स्वच्छता मोहिमेला अधिक तीव्रता देण्यात आली आहे. उपायुक्त आरोग्य व स्वच्छता स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष भरारी पथक तयार करण्यात आले आहे. हे पथक शहरातील विविध भागात गस्त घालत असून रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी कचरा कचरा टाकणाऱ्यांची व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि फोटोशूट करून तात्काळ दंडात्मक कारवाई करत आहे. चित्रीकरणानंतर संबंधित व्यक्तीवर जागेवरच दंड आकारण्यात येत असून नियम तोडणाऱ्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर देखील शेअर केले जाणार आहेत. यामुळे नागरिकांनी सार्वजनिक नामुष्की टाळण्यासाठी आणि शहर स्वच्छ ठेवण्यासाठी स्वच्छतेचे नियम पाळावेत असे आवाहन करण्यात आले आहे. या मोहिमेचे मार्गदर्शन स्वच्छता अधिकारी याकूब मद्रासी व अतुल आठवले करीत असून त्यांच्यासोबत स्वच्छता निरीक्षक भाग मुकादम व कर्मचारी कार्यरत आहेत. महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी स्पष्ट निर्देश दिले आहेत की शहर स्वच्छ ठेवणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी महापालिका प्रशासनाला सहकार्य करा. दंडात्मक कारवाईस सामोरे जाण्याची वेळ येऊ देऊ नका. Bureau report, LOKKALAM news.
LOKKALAM news, आवाज लोकशाहीचा.